jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. कोपरगाव शहरात गेल्या दोन दिवसांपासून जागरूक कोपरगावकर विचार मंच या नावाने निनावी पत्रके वाटली जात आहेत. या पत्रकांमध्ये काळा कारभार उत्तर स्पर्धा या नावाने आमदार आशुतोष काळे यांच्यावर आक्षेपार्ह प्रश्न विचारण्यात आल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या प्रकरणावर आज कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तर्फे शहर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आलंय. पक्षाचे शहराध्यक्ष सुनील गंगुले यांनी दिलेल्या फिर्यादीत या निनावी पत्रकामधील संबंधितांवर चौकशी करून गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. गंगुले यांनी फिर्यादीत म्हटलंय की आमदार आशुतोष काळे मित्रमंडळाने आयोजित केलेल्या प्रश्नमंजुषा स्पर्धेला जनतेचा मोठा प्रतिसाद मिळाला. मात्र हा प्रतिसाद काही विरोधकांना न रुचल्याने त्यांनी काळा कारभार उत्तर स्पर्धा या नावाने पत्रके वाटून आमदार काळे आणि पक्षाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला. या पत्रकावर कोणत्याही आयोजकांचे नाव नसून लकी ड्रॉ वा बक्षीस वितरणाची माहिती दिली नाही. या प्रकरणी पोलिसांनी अनोळखी व्यक्तीविरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चं कलम तीनशे बावन्न आणि तीनशे छप्पन्न अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. दरम्यान या प्रकरणी पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून पत्रके वाटणाऱ्यांमध्ये खळबळ माजली आहे.
कालपासून कोपरगाव शहरामध्ये हे काही जागरूक कोपरगाव विचारमंच आहे, याच्या अंतर्गत कोप कोपरगाव शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये पॉम्पलेट वाटले गेले आहे. माझं सांगणाऱ्यांना जे जेणेकरून हे उद्योग केला आहे त्याला सांगणं आहे की जे काही करायचं समोरासमोर येऊन करावं, असं मागून आमदार साहेबांविषयी चुकीच्या गोष्टी टाकणं हे योग्य नाही. आणि जे काही आक्षेपार्ह टाकलेले आहे, तुम्हाला स्पर्धा घ्यायच्या, तुम्ही शंभर टक्के स्पर्धा घ्या, तुम्ही एखादं हेलिकॉप्टर बक्षीस द्या, पण आमदार साहेबांचा त्या ठिकाणी उल्लेख करायचा तुमचा काही अधिकार नाही आहे.
घरातील घरगुती वाद मिटवण्यासाठी बैठक बसविण्याच्या उद्देशाने आले असता इतरांनी खोडा घालत घरच्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करीत जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचा दहा जणांवर कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. याबाबत लोकेश पांडुरंग खेडकर यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी तपास चालू असून दोषींवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांनी सांगितलंय. लग्नाचे आमिष दाखवून व फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन विवाहितेवर वारंवार अत्याचार केल्याप्रकरणी माजी नगरसेवक सुनील वाळके यांच्यावर तसेच पीडितेला दमदाटी केल्याप्रकरणी मनीषा वाळके या पती पत्नीविरोधात श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
शेवगाव शहरात शोभा संपतराव साखरे यांच्या घरी तुळशी विवाहाचा पारंपरिक सोहळा मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात पार पडला. हिंदू धर्मातील सर्वात पवित्र सोहळ्यापैकी एक मानला जाणारा तुळशी विवाह देव उठणी एकादशी पासून सुरू होणाऱ्या शुभ कार्यक्रमाचा प्रारंभ दर्शवतो. या प्रसंगी साखरे कुटुंबातील थोरल्या सुनबाई रेणुका आणि शीतल यांनी विधीपूर्वक तुळशीला साडी परिधान करून समोर श्रीकृष्ण भगवानाची मूर्ती ठेवत अंतरपाठ धरला. मंगलाष्टकांच्या गजरात विवाह विधी पार पडला आणि घरातील वातावरण भक्तिभावाने भरून गेलं. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत सहभागी होत मंगलाष्टके म्हणत वातावरण अधिकच मंगलमय केलं. या दिवशी केलेल्या पूजेमुळे घरातील दुःख दुर्दैव दूर होऊन सौभाग्य आणि समृद्धी लाभते असा धार्मिक समज आहे. साखरे कुटुंबाने या सोहळ्याद्वारे भारतीय संस्कृतीतील श्रद्धा, भक्ती आणि कौटुंबिक ऐक्याचं सुंदर दर्शन घडवलंय. विवाहानंतर आरती आणि प्रसाद वितरणाने या भक्तिमय कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. श्रीगोंदा नगरपालिकेचे माजी नगरसेवक सुनील भगवंत वाळके यांच्या विरोधात एका विवाहित महिलेने अत्याचाराची फिर्याद श्रीगोंदा पोलीस ठाण्यात सोमवारी दाखल केली. मागील नऊ वर्षांपासून तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार होत असल्याचा आरोप फिर्यादी महिलेने केला. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. देवळाली प्रवरा परिसरात सध्या कापूस हंगाम अत्यंत जोमात आहे, परंतु या भागात शासकीय कापूस खरेदी केंद्र नसल्याने खिंडीत सापडलेल्या शेतकऱ्यांचा फायदा घेऊन काही खासगी व्यापारी मनमानीपणे कापूस खरेदी करून शेतकऱ्यांची दिवसाढवळ्या लूटमार सुरू केली आहे. यामुळे शेतकरी वर्गात संताप व्यक्त होत आहे. कापूस वेचणी बहारात आलेली असताना परतीच्या पावसाने धुमाकूळ घातलाय. शेतकऱ्यांचा शेतात असलेला कापूस भिजला. अशा कापसाची वेचणी करून शेतकऱ्यांनी कापूस घरी आणून उन्हात वाळवला आणि विकण्यासाठी खासगी व्यापाऱ्याकडे नेला असता या मालाचे व्यापाऱ्यांनी अगदी मातीमोल भाव काढले. संभाव्य दुबार मतदारांची तपासणी करा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षाने मतदार याद्यांमधील घोळ चुकासमोर आणल्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने संभाव्य दुबार मतदारांची तपासणी करण्याचे आदेश दिले. अशा दुबार नावे असलेल्या मतदारांना शोधून त्यांच्याकडून कोणत्या मतदान केंद्रावर मतदान करणार याबाबत विहित नमुन्यात अर्ज भरून घेतला जाणार असून संबंधित मतदारांकडून एकच ठिकाणी मतदान करण्यात येण्याबाबतचे हमीपत्र भरून घेण्यात येणार आहे.
माजी जिल्हा परिषदेच्या सदस्या सौ हर्षदाताई काकडे यांच्या कन्या भाग्यश्री विद्याधर काकडे हिने सन दोन हजार पंचवीस मध्ये चार्टर्ड अकाउंटंट परीक्षा उत्तीर्ण करत अभिमानास्पद यश मिळवलंय. आबासाहेब काकडे शैक्षणिक समूहाच्या अर्थ विभागाच्या कार्यवाह असलेल्या सौ भाग्यश्री सौरभ काकडे पाटील या सी ए परीक्षेत यशस्वी झाल्याबद्दल परिसरातून त्यांचं हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे. गेल्या तीन ते चार वर्षापासून त्या समूहाच्या अर्थ विभागाची जबाबदारी सांभाळत आहेत. आजोबा कर्मयोगी आबासाहेब काकडे यांच्या वकिलीच्या वारशातून प्रेरणा घेत त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवत भाग्यश्री यांनी हे यश संपादन केलंय. त्या आबासाहेब काकडे शैक्षणिक समूहाच्या माजी विद्यार्थी असून सी ए होण्याचं स्वप्न जिद्द आणि मेहनतीच्या बळावर पूर्ण केल्याने संस्थेचा आणि कुटुंबाचा अभिमान वाढवला आहे. राहता तालुक्यातील गोगलगाव येथे सख्या बहीण भावाचा तलावात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना रविवारी दुपारी घडली. गोगलगाव येथे काही दिवसांपूर्वीच दोन भावांचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली होती. सलग दोन घटना घडल्याने गावातील नागरिक धास्तावले. शनी शिंगणापूर येथे भाविकांना चौथऱ्यावर जाऊन दर्शनासाठी घेतले जाणारे पाचशे रुपये शुल्क तत्काळ बंद करावे, तेथे सर्वांना समान आणि मोफत दर्शनाची व्यवस्था करावी अशी मागणी भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी केली आहे. अन्यथा यासाठी पुन्हा एकदा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.